GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, राज्यातील निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. विविध मागण्यासंदर्भात राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या विविध मागण्यासंदर्भात मंत्रालयात जी बैठक आयोजित करण्यात आलेली होती, त्या संदर्भातलं अधिकृत प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे प्रसिद्धीपत्रक आणि या प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून कोणकोणत्या मागण्यांना हिरवा कंदील देण्यात आलेला आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक आयोजित करण्यात आलेली होती, या बैठकीमध्ये कोणकोणत्या मागण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली, कोणकोणते निर्णय घेण्यात आले, या संदर्भातलं प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. हे प्रसिद्धीपत्रक आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, राष्ट्रीय पेन्शन, सुधारित पेन्शन, एकत्रित पेन्शन योजना, केंद्रीय या योजनामधील एक योजना स्वीकारण्याची कर्मचाऱ्यांना मुभा देण्यात आलेली आहे. यामुळे 4 सप्टेंबर नंतरचं संप आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. मार्च 2024च्या अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली सुधारित निवृत्तीवेतन योजना 2024 महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षकांना दिनांक 1 सप्टेंबर 2024पासून लागू करण्यात येईल, असा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांसह सह्याद्री अतिथीगृहात संघटना प्रतिनिधीसोबत झालेल्या चर्चेत घेण्यात आला. केंद्राच्या एकीकृत पेन्शन योजनेपेक्षा राज्याची योजना सरस असल्याचं यावेळी संघटना प्रतिनिधींनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं. सुधारित पेन्शन योजनेमुळं 4.5% योगदान रकमेची राज्य शासनाची बचतही होईल, हे सुद्धा यावेळी निदर्शनात आणलं गेलं. आणि चर्चेअंती माननीय मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रीय पेन्शन योजना, सुधारित पेन्शन योजना व एकत्रित पेन्शन योजना या तीन योजनामधील कोणतीही एक योजना स्वीकारण्याची मुभा कर्मचारी शिक्षकांना असेल, असा निर्णय सभास्थानीच माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. या संदर्भातील शासन अधिसूचना, शासन निर्णय आगामी आठवडाभरात निर्गमित केला जाईल, असंही माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरात अधिसूचनेद्वारे ज्या कर्मचारी शिक्षकांची निवड प्रक्रिया सुरू झालेली होती, अशा सर्व कर्मचारी शिक्षकांना सन 1982च्या नियमांतर्गत समाविष्ट करण्याबाबत जिल्हा परिषद शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अनुकंपा तत्वातील तत्कालीन प्रतीक्षा यादीतील कर्मचारी यांच्या संदर्भातील न काढलेले आदेश सत्वर प्रस्तुत करण्यात यावेत, अशा संघटनेच्या वतीनं आग्रही विनंती करण्यात आली. त्याचबरोबर ग्रॅज्युएटी रकमेत केंद्राप्रमाणे 25 लाख रुपयापर्यंत वाढ देणं, निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी 12 वर्षानंतर कमी करा या मागण्या अगोदर.
विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात आलेल्या असून शासनाच्या मान्यतेच्या टप्प्यात आहेत, असं निवेदन दिनांक 14 डिसेंबर 2023 विधानसभेत सादर करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भातील प्रलंबित कार्यवाही सत्वर पूर्ण करण्यात यावी अशी रास्त मागणी यावेळी करण्यात आली. रिक्त पदे विनाविलंब भरा, अनुकंपा तत्वावरील एका वेळची बाब म्हणून प्रतीक्षा यादीतील सर्व उमेदवारांना नियुक्ती देण्यात यावी. चतुर्थ श्रेणी ड वर्गाची पदे तसेच वाहन चालक पदावरील भरतीस केलेली बंदी तत्काळ उठवा. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्क नियुक्त्या पुन्हा सुरू करा. 10 वर्षापेक्षा जास्त सेवाकाळ पूर्ण झालेल्या कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा. सेवानिवृत्तीचं वय 60 करा. या मागण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याबाबत 10, 20, 30 कालबद्ध पदोन्नतीसारखे प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित आहेत. इतरही सेवांतर्गत प्रश्नावर निर्णय अपेक्षित आहे. आरोग्य विभागातील नर्सेस व इतर कर्मचारी यांचेही आर्थिक व सेवाविषयक प्रश्न प्रलंबित आहेत. लिपिक संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी व त्रिस्तरीय पदरचनेच्या प्रलंबित प्रश्न सोडवून त्यांच्यावरील अन्याय दूर झाला पाहिजे, ही संघटनेची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांसमोर मांडण्यात आली. माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समयबद्ध चर्चासत्रांचं आयोजन करून शिक्षण, आरोग्य व लिपिक यांच्या संदर्भातील प्रलंबित प्रश्नांचं निराकरण करावं अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात होकार दिलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी कर्मचारी शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याबाबत रोखठोक भूमिका घेऊन सुधारित पेन्शनसारखी 19 वर्षाची जटिल समस्या सोडवल्याबद्दल त्यांचं समन्वय समिती महाराष्ट्राच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार घेण्या सांगण्यात आलेला आहे. सांप्रत राज्य शासनाला संघटनेमार्फत सततच्या सहकार्याची ग्वाही देऊन आगामी दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी नंतरचं जे संप आंदोलन होणार होतं ते स्थगित केल्याची घोषणा संघटनेच्या वतीनं यावेळी करण्यात आली. आणि अशी जी माहिती आहे ती श्री विश्वास काटकर, निमंत्रक समन्वय समिती यांनी दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या, पेन्शनधारकांच्या विविध प्रलंबित मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासंदर्भात अर्थात माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. काही मागण्यांच्या संदर्भात सकारात्मक होकार देण्यात आलेला आहे आणि वेळीच त्या मागण्यासंदर्भात सुद्धा निर्णय होणार आहे. त्यामुळे जुनी पेन्शन, सेवानिवृत्तीचं वय 60, त्याचबरोबर ग्रॅज्युएटीची रक्कम 25 लाख रुपये, निवृत्तीवेतन अंश राशीकरण या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा प्रश्न वेळीच दूर होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.